आजपासून श्रावण मास सुरू होत असून पहिलाच सोमवार आल्याने वाळवा तालुक्यातील शिवपुरी येथील स्वयंभू सिद्धेश्वर मंदिरात दर्शनासाठी भक्तांच्या रांगा लागल्या आहेत. या स्वयंभू सिद्धेश्वर देवालयाचा मोठा महिमा असून या गावांमध्ये कित्येक वर्षापासून मांसाहार केला जात नाही, तर या सिद्धेश्वर देवाला वांग भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे वांग भाकरीचे गाव म्हणून शिवपुरी गावाला ओळखले जाते. मंदिराच्या बाहेर दोन भले मोठे नंदी आहेत. गाभाऱ्यामध्ये स्वयंभू अशी शिवलिंग पिंड तर शिवलिंगाच्या बाजूला सिद्धेश्वर देवाची मूर्ती हे सर्व भक्तांचे लक्ष वेधून घेत असते. या सिद्धेश्वराची महाशिवरात्रीला मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. या यात्रेचे खास वैशिष्ट्य म्हणजे गावातील प्रत्येक घरातून 20 ते 40 भाकऱ्या व वांग्याची भाजी एकत्र करून मंदिरात येणाऱ्या भक्तांना प्रसाद म्हणून दिला जातो. या शिवपुरी गावामध्ये कित्येक वर्षापासून कोंबड्या पाळल्या जात नाहीत. अशा या स्वयंभू सिद्धेश्वर मंदिरात दर सोमवारी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते.